लांडगेवाडी, नरसिंहगाव. कुणीकडच्या ताई? कुठला रे भैया? तुमच्याच घरात आहे वे? सांगा की. अरे वा, छान छान, भरणी आणला, समाधान. हो अण्णा. नाही बरं काय, पण सापच आहे, काय करायचं? नको म्हटलं तर ऐकणार. इथं म्हणणार आहे गावलं तर आपल्याला. बघू, घेऊ नका. कुठं आहे किचन? इथं राखत कोण बसलंय?
बसली मी.
हल्लंच नाही.
नाही, हल्लं नाही त्याचं, हलाय जागा म्हणजे ते खाली पहिलंच आहे.
एवढं पण काही लय मोठा नाही.
बारकं आहे.
बारकं जरी ते आपण काळं धरलं तर माहित आहे.
होय, मन्यार होतं ते.
ते मग
ते तसंच म्हणले, पट्ट पट्ट म्हणताना मग म्हटलं आणि
कुणीकडलं पण?
म्हणताना आणि बसलो बाबा तिकडे कोपऱ्यात आहे बाबा.
कुठं गेलंय काय दिसेना.
हो, ते ह्याच्यात आहे. ते शेगडीच्या खालच्या ह्याच्यात आहे.
कशा?
इथे इथे खाली पार उभं कोपऱ्यात. हो ते, हो ते वर मन काढली वर.
कुठं? हा हा.
हो ते कोपऱ्यात.
अरे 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 अरे, आलं लक्षात.
डिस्क डिस्क गाड्या काढू गं.
तुमचं नाव काय?
अमोल कदम.
अमोल कदम म्हणून आहेत. आणि तुम्ही सर मन्यार वाचवला, आता तुम्हाला मन्यारचं पण लक्षात आलं. तो मन्यार आहे का कोणता आहे?
तो मन्यार होता.
आणि हा कोणता आहे?
मी अजून बघितलंच नाही.
माझी इच्छा आहे तुम्ही बघावा तो जवळून बघा, फ्लॅशनं बघा तर की, बघा तर कोणता आहे बघा तर सर, म्हणजे तुम्हाला तर खात्री पटून.
मी अजून बघितलाच नाही.
ती वडा अलीकडे किस्टिक वडा डिस्क, ते डिस्क घ्या अलीकडं. सावकाश घ्या. माझं काम काय आहे की लोकांची सापांची भीती दूर झाली पाहिजे, बरोबर?
मन्यारच आहे, वर चढालय.
बरं ठीक आहे, धरा. आणि सरांनी पण सांगितलेलं आहे मन्यार आहे आणि त्याला पकडू. दाखव भैया फ्लॅश.
मन्यार
मी मन्यार असा सहजासहजी तर धरत नाही.
दिसते का? बघा ते शेंडुकला मन्यार आहे का ह्यो?
हं?
का ना मग
बघा, तुम्हाला तेच दाखवायचं होतं मन्यार ना, तुमची शंका काढायची आहे. चला भाई घरी.
आम्हाला काय करते त्यातलं?
आणला बघा की. आणि मित्रांनो, इथंच मन्यार साप वाचवलेला होता, सरांनीच ह्या वाचवलेला होता. तुमचं नाव काय साहेब?
मारुती कदम.
मारुती कदम म्हणून आहेत, तर त्यांनीच हा साप वाचवलेला होता. ठीक आहे धरा सर. आणि कॅमेऱ्यात कितपत कॅमेरामॅन दाखवतोय काय माहीत क्लिअर, पण मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये साप हे जवळून दाखवलेले आहे. ओळखावं जेणेकरून तुम्हाला ओळखता येईल ते ओळखावे. हा मन्यार साप नाही आहे, हा तस्कर आहे जो उंदरांची तस्करी करतोय. मन्यार इथं साप आहेत, 2-3 मी साप धरलेत. मन्यारची उत्पत्ती आहे इथं, मागच्या पण घरात मी धरलंय तिथं मन्यार, त्यामुळे भरपूर आहेत. सावधगिरी घेणं गरजेचं आहे.
इथं सायकलवर धरला होता.
हा सायकलवर मन्यारच. आणि हा तस्कर येतोय जवळून कॅमेऱ्यात तुम्हाला मी दाखवलेला आहे. पट्टे आहे त्याच्यावर. मन्यारला काळा चकाकणारा साप आणि व्हाईट कलरचे पट्टे येतात. या सापाला तस्करला इथपर्यंत पट्टे आहेत आणि अर्ध्यापासून पट्टे खतम आहेत. याचे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नाही आहे या सापापासून कोणालाच धोका नाही. मुळात हा स्त्रियांच्या दागिन्याप्रमाणे साप आहे आणि चावला तर काहीही होत नाही. आता सरांना अनुभव नाही आहे तरी पण हे सर पकडतील आणि खरं तुम्ही साप अहो धरा की, हा धरा की.
भाऊ बघा बाबा, हा, बाबा मला धरायला असतं म्हणजे मग मी उशीर बसलो असतो.
अहो नाही चावत. कोण पण धरणार? या आमच्या गल्लीत अशी लहान मुलं धरते त्या सापाला. हा तस्कर साप आहे, बिनविषारी, नाही चावत हा साप.
म्हणजे चावत नाही.
सगळीच गल्लीत माणसं भांडखोर आहेत का? एखादच असतंय धात भांडणं करणार किंवा दारू पिऊन गल्लीत दंगा करणार. तसं ते नाग म्हणजे दंगा करणारा फन काढून. आणि हा बिनविषारी सर्प आहे, हा मुळात चावत नाही आणि चावला तर काही होत नाही.
ते त्या पोराच्या गळ्यात बांधा.
नाही गळ्यात बांधणं. भरणी कुठे गेली बाई?
ए बरणी दे रे.
बरं नाही आता साहेब.
हा घेतो इकडे.
रडणार काय?
आणि मित्रांनो, काय घर मालकांचं नाव दिली? घर मालकांचं अमोल कदम म्हणून आहे.
अमोल कदम.
त्याच्या घरात हा मांजरी वस्तीत किचनमध्ये आल्यामुळं हा साप रेस्क्यू केलेला आहे. थंडीचं प्रमाण असूनही उभाऱ्याच्या ठिकाणी साप येतात. जानेवारी फेब्रुवारीपासून कॉल चालू होतील असा अंदाज आहे. आता सापांचे पूर्ण कॉल कमी आहेत. दोनच साप माझ्या भागात नसल्यामुळं कॉल नाही आहेत. असे बिनविषारी आणि विषारी सर्प आढळते. साप वाचवल्याबद्दल अमोल कदम यांचं अभिनंदन आणि त्याला सुरक्षित वस्तीपासून दूर केले.